बागलाण तालुका प्रहार संघटनेचे ढोलबारे येथे चक्काजाम रस्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी तसेच विधवा व दिव्यांग घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसले असून अजूनही सरकारकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याने संबंध महाराष्ट्रात प्रहार संघटना तसेच शेतकरी संघटना जागोजागी आंदोलने करीत आहेत. त्याच धर्तीवर बागलाण तालुका प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज विंचूर शहादा रस्त्यावर चक्काजाम रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन जवळपास 1.5 तास चालले. या आंदोलनातील विशेष लक्ष वेधून घेतले ते म्हणजे या आंदोलनात शेतकरी वर्गासह मेंढपाळांसह जवळपास 200 मेंढ्याही सहभागी झाल्या होत्या. यावेळी ढोलबारे येथे जवळपास दोन्ही बाजूला 1.5 ते 2 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सदर आंदोलनाची शासनाने नोंद घेऊन न्याय द्यावा, अन्यथा बागलाण प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या व शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनाला तीव्र स्वरूप प्राप्त होऊ नये म्हणून आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. 24x7 news रिपोर्टसाठी ढोलबारे येथून उमेश मोरे.
शेतकरी बांधव, दिव्यांग बंधू भगिनी आणि मेंढपाळ बांधव, आज जी आपल्यावर वेळ आली ही गेंदळ्याच्या कातडीचं सरकार, या सरकारचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. कारण की सर्व आघाड्यावरती शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग बांधवांसाठी दिव्यांग कल्याण मंत्रालय करणारे महाराष्ट्रासाठी एकमेव फक्त आधार बच्चूभाऊ कडू यांच्यामुळे दिव्यांगांना आज कुठेतरी मानाचं स्थान भेटलं. त्यांना दोन पैसे शासन देतं म्हणजे त्याच्यावर उपकार नाही करत, तो आपलाच पैसा आपल्याला परत देतोय. त्यामुळे त्यांनी असं काय बसू नये की आम्ही दिव्यांग कल्याण मंत्रालय केलं आणि दिव्यांगावर उपकार केले बा. ही सर्व पुण्य बच्चूभाऊ कडूंचीच आहे. एकमेव असा माणूस आपल्याला लाभलेला आहे. आज 7 दिवसापासून त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. तुम्ही विचार करा, अशा तळपत्या उन्हात 2